केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांनी केला ऑन the spot तक्रारीचा निपटारा. केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव हे आज बुलडाणा दौऱ्यावर आले असता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील त्यांच्या जनसंपर्क बसून लोकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील मतदारांना येणाऱ्या अडचणी संदर्भात त्यांनी थेट संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून तक्रारीचा ऑन the spot निपटारा केला. त्यानंतर माध्यम प्रतिनिधींशी औपचारिक चर्चा करत असताना ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपवण्याची खासदार संजय राऊत यांनी मनोमन जी प्रतिज्ञा केली होती त्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात यश आलंय, अशी टीका केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे. पवार कुटुंबियांचं राजकारणामध्ये दिशा आणि विचार जरी वेगळे असले तरी आजपर्यंत ते कौटुंबिक संबंध जोपासत आलेले आहेत. अनेक कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये ते एकत्र येत असतात. त्यामुळे घरातील ज्येष्ठ आणि दोन कुटुंब प्रमुख म्हणून पवार कुटुंब एकत्र यावं यासाठी आशाताई पवार यांनी विठ्ठलाला साकडं घातलं असेल तर त्याचा विचार शरद पवार आणि अजित पवार करतील, असं ते म्हणाले. गेल्या यावेळी मंत्र्यांची संख्या कमी होती, यावेळी ती वाढली आहे. येत्या 2 दिवसात सर्व मंत्री आपापला पदभार स्वीकारतील आणि पालकमंत्रीपद जाहीर होतील, असंही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आपला विदर्भ लाईव्ह, ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
शिंदेचा राहिला नाही तर तो मोदी शहांचा आहे. तो फक्त त्यांच्या हातात दिला आहे.
त्या आता तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो की संजय राऊतनं जी काही मनोमन त्यांनी जो काही प्रतिज्ञा केली होती उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याची, मला वाटते आता त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश त्यांना आलेले आहे. त्यांनी त्यांची शिवसेना सांभाळावी. कालपासून तुम्ही पाहताय की अनेक माजी आमदार हे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला दोष देऊन कोणी एकनाथराव शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये येत आहे, कोणी भारतीय जनता पक्षामध्ये जात आहे. काल सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात 100पेक्षा जास्त उबाठा गटातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये विशेष करून चिखली मतदारसंघातील उबाठाचे उपजिल्हा प्रमुख कपिल खेडेकर असतील, तिथले काही उपतालुका प्रमुख होते, तिथले विभाग प्रमुख होते, शाखा प्रमुख होते, असे अनेक चिखलीतल्या जवळपास 100पेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी काल एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्व स्वीकारून माझ्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि उद्या सुद्धा मोठ्या प्रमाणात उबाठा गटातून शिवसेनेमध्ये कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत.